चेतनसिंह केदार यांचं दोन ठिकाणी मतदार यादीत नाव असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. चेतनसिंह केदार यांचं सांगोला शहर आणि सांगोला ग्रामीण या दोन्ही ठिकाणी नाव असल्याचं दिसतंय. केदार हे चोपडी जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार आहेत. ठाकरे सेनेकडनं चेतनसिंह केदारांच्या उमेदवारीवर त्यामुळे आता आक्षेप घेण्यात आलेला आहे.
एकाच उमेदवाराचे दोन दोन मतदान कार्ड आहे. माझं निवडणूक आयोगाला एवढीच विनंती आहे की त्यांची उमेदवारी त्वरित रद्द व्हावी, नसेल तर जनतेच्या आक्रोशाला सामोरं जावे लागेल. हा अकोला वासूद मध्ये त्यांचा आहे, ग्रामीण मध्ये आहे, जिल्हा परिषद गणामध्ये आहे. आणि पहिलं जे मतदान कार्ड आहे ते तुम्हाला सांगतोय की UFM Sangola शहरामध्ये 65 97 926 दोन मतदान कार्ड आहेत. निवडणूक आयोगानं तात्काळ यांची उमेदवारी रद्द करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
चंद्र.